नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. काल दिनांक 9 सितंबर 2025 रोजी माननीय श्री पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पियुष भाऊंच्या सामाजिक कार्याचा गौरव. टायगर ग्रुप उपजिल्हा खामगावचे अध्यक्ष श्री पैलवान पियुष चव्हाण यांनी माननीय श्री पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये उपक्रम राबवून समाजासाठी उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार समिती, नाशिक यांच्या वतीने त्यांना राष्ट्रीय गौरव पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. पियुष भाऊ यांनी सांगितले की, माझ्या कार्यामागे माननीय तानाजी भाऊ जाधव यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन व टायगर ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांचा मोलाचा सहभाग आहे. हा सन्मान माझ्यासाठीच नव्हे तर संपूर्ण ग्रुपसाठी अभिमानाची बाब आहे. स्थानिक पातळीवर या सन्मानाबद्दल आनंद व्यक्त होत असून पियुष भाऊंच्या पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
या. त्यानंतर श्री पियुष शंकरराव चव्हाण, टायगर ग्रुप खामगाव. सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल पियुष शंकरराव चव्हाण सरांना आपण सन्मानित करणार आहोत. पियुष sir. Doctor Mira Madhavrao Jethe madam यांचं आपण जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया. दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. पियुष शंकरराव चव्हाण sir, tiger group Khamgaon. टाळ्या जोरदार. ग्रुपचं नाव आहे टायगर, टाळ्या पण जोरदार झाल्या पाहिजे. त्यानंतर सुनील पुरुषोत्तम जोशी, जयनगर, शहादा. वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारे भागवत कथाकार, कीर्तनकार, आदर्श ग्राम पुरोहित.